जालना जिल्ह्यात वायुवेग पथकाचे कौतुकास्पद काम, अवैध वाहतूक करणाऱ्यांवर आरटीओची धडक कारवाई. वाळू माफिया आणि अवैध वाहतूकदारांचे धाबे दणाणले. वाळू माफियांच्या वतीने वायुवेग पथकावर राजकीय दबाव आणण्याचा असफल प्रयत्न. वाळू माफियांच्या वतीने पथकावर बिनबुडाचे आरोप करण्यास सुरुवात. जालना जिल्हा प्रशासनाने सुरू केलेले वायुवेग पथक अपघातग्रस्तांना तात्काळ मदत करून जीव वाचवण्यात अग्रसर ठरत आहे. आतापर्यंत अनेक गंभीर अपघातांमध्ये या पथकाने दाखवलेली तत्परता आणि कार्यक्षमता कौतुकास्पद ठरत असून नागरिकांचा विश्वास जिंकण्यात पथक यशस्वी ठरले आहे. महामार्गावर अपघात झाल्यानंतर पथकाने घटनास्थळी तातडीने धाव घेत जखमींना रुग्णालयामध्ये दाखल केले. ग्रामीण भागात झालेल्या एका भीषण अपघातातही योग्य वेळी प्राथमिक उपचार आणि वेळेवर हॉस्पिटलपर्यंत पोहोचल्याने अपघातग्रस्तांचे प्राण वाचले. अपघातग्रस्तांसाठी हे पथक म्हणजे जीवनदायी ठरत आहे, असे प्रत्यक्ष अनुभवातून स्पष्ट झाले आहे. वायुवेग पथक अपघातग्रस्तांना मदत करण्याबरोबरच वाहतूक शिस्त राखणे व नियमांचे पालन सुनिश्चित करणे यासाठीही सक्रिय आहे. 6 जून 2025 रोजी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी चंद्रमोहन चिंतल यांच्या मार्गदर्शनाखाली गोंदी, पाथरवाला बुजुर्ग, पाचोड, शहागड, मंठा, हसनाबाद आणि राजूर या परिसरामध्ये विशेष तपासणी मोहीम राबविण्यात आली. या मोहिमेत तब्बल 38 टिप्पर वाहनांवर कारवाई करून 5,48,000 दंड वसूल करण्यात आला. तसेच तीन वाहनं थेट जप्त करण्यात आली. क्षमतेपेक्षा जास्त वाळू वाहतूक, विनापरवाना व विना नोंदणी वाहने, विमारहित व कालबाह्य फिटनेस प्रमाणपत्र असलेले वाहने, धोकादायक चमकदार लाईट्स व विना रिफ्लेक्टर वाहने इत्यादी कारवाई मोटर वाहन निरीक्षक भीमराज नागरे, श्रीमती संजीवनी चोपडे, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक अमोल राजपूत, राजकुमार मुंडे, श्रीमती राधा साळुंके आणि चालक आसाराम घुले, भागवत पारिसकर यांच्या पथकाने केली. नियमभंग करणाऱ्यांवर सातत्याने कारवाई होणार असल्याचे सांगण्यात आले आहे. या मोहिमेबाबत उपप्रादेशिक परिवहन अधिकारी चंद्रमोहन चिंतल यांनी सांगितले की, वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर अशाच प्रकारच्या सातत्यपूर्ण कारवाया यापुढेही केल्या जातील. नागरिकांनी कायद्याचे पालन करून सुरक्षिततेस हातभार लावावा. जालना जिल्ह्यातील या धडक कारवाया आणि वायुवेग पथकाचे अपघातग्रस्तांना दिलेले जीवनदायी सहकार्य यामुळे एकीकडे अवैध वाळू वाहतूक करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे, तर दुसरीकडे वाहतूक शिस्तीबाबत नागरिकांमध्ये सजगता वाढत असल्याचे दिसून येत आहे. दरम्यान, वायुवेग पथकाच्या धडकेबाज कारवाया चालू असून यामुळे वाळू माफिया आणि अवैध वाहतूक करणाऱ्या वाहन चालकांचे धाबे दणाणले असून पथकावर राजकीय दबाव आणण्याचा असफल प्रयत्न होत आहे.
राजकीय दबावाला बळी पडत नसल्याचे पाहून काही अवैध वाहतूक चालकांनी वायुवेग पथकावर बिनबुडाचे आरोप करण्यास सुरुवात केली असून त्यांच्या कोणत्याही राजकीय दबावाला आणि आरोपाला बळी न पडता पथकाची धडाकेबाज कारवाई चालू आहे.